जून महिन्यात गुरुचरित्राचा हा अध्याय रोज एक वेळेस नक्की वाचा. घरातील वाईट शक्ती नष्ट होईल. या महिन्यात सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील, शंभर टक्के फलप्राप्ती होईल. मित्रांनो, हा जून महिना तुमच्यासाठी शुभ असणार आहे. तुम्हाला फक्त या जून महिन्यात स्वामी समर्थांचा हा एक अध्याय रोज एक वेळेस वाचायचा आहे. मित्रांनो, जर काही मिळवायचे असेल, काही मनात इच्छा असतील, कोणती गोष्ट तुम्हाला हवी असेल किंवा काही अडचणी, समस्या, दुःखांमधून तुम्हाला मुक्तता मिळवायची असेल, काही प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतील किंवा कोणता तरी मार्ग तुम्हाला हवा असेल, तर तुम्ही तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी, स्वामींच्या मार्गदर्शनासाठी, स्वामींचे अनुभव येण्यासाठी आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि घरातल्या वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी, नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरातले आजारपण दूर होण्यासाठी तुम्ही रोज घरात हा अध्याय एक वेळेस वाचायला सुरुवात करा. आणि हा अध्याय फक्त तुम्हाला एक महिना वाचायचा आहे. जून महिन्यात तुम्ही हा अध्याय संपूर्ण महिनाभर वाचा. महिला, पुरुष कोणीही एका सदस्याने जरी वाचला तरी लाभ तुमच्या संपूर्ण परिवाराला, संपूर्ण घराला होतो आणि शंभर टक्के फलप्राप्ती होते. मित्रांनो, हा अध्याय एवढा चमत्कारी, एवढा शक्तिशाली आहे की आपण तीस दिवस हा अध्याय वाचायला सुरुवात केली तर स्वामी आपल्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतात. तुम्हाला जर स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, हा अध्याय गुरुचरित्राचा अध्याय आहे आणि आता तर जून महिना सुरू झालेला आहे. पाच सहा दिवस जून महिन्याचे झालेले आहे तरी काही हरकत नाही. तुम्ही या महिन्यात वीस पंचवीस दिवस सुद्धा तुम्हाला मिळाले, एकवीस दिवस सुद्धा मिळाले तरी तुम्ही हा अध्याय संपूर्ण जून महिना वाचायचा आहे. हा अध्याय गुरुदेव दत्ताचा अध्याय, गुरुचरित्राचा अध्याय आहे आणि हा अध्याय तुम्हाला रोज वाचायचा आहे. ज्याही घरात हा अध्याय वाचला जातो त्या घरातून सर्व प्रकारच्या वाईट शक्ती, राहू केतू, कोणाची नजर लागली असेल, पत्रिकेत राशीत कोणती बाधा असेल, कोणाचे लग्न जमत नसेल, कोणाला आरोग्य समस्या असतील, संतान प्राप्ती हवी असेल किंवा अन्य कोणते तरी प्रश्न, मार्ग जेही तुम्हाला आयुष्यात जीवनात समस्या भेडसावत आहेत त्यापासून मुक्तता मिळते, इच्छापूर्ती होते आणि ते सगळं मिळतं जे आपल्याला हवं आहे, ज्याची आपल्याला गरज आहे. हा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. हा अध्याय रोज सकाळी तुम्हाला वाचायचा आहे. सकाळी लवकर उठा, अंघोळ करा, देवपूजा करा आणि लगेच स्वामींच्या समोर बसून गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचून घ्यायचा आहे. ऑनलाईन गुगलवर सुद्धा अठरावा अध्याय मराठीमध्ये पी डी एफ फाईलमध्ये मिळेल किंवा याची एक ऑनलाईन स्वामींच्या केंद्रात पोथ्या जिथे मिळतात तिथे छोटीशी पोथी, सेपरेट पोथी सुद्धा मिळते. ऑनलाईन ऑफलाईन स्टोअर्सवर तुम्हाला ही पोथी नक्की मिळेल किंवा तुमच्याकडे जर संपूर्ण गुरुचरित्र पारायण असेल तर त्यातून तुम्ही हा अठरावा अध्याय वाचायचा आहे. कोणतेही नियम नाही, कोणत्याही नियमाचे पालन करायचे नाही. फक्त दिवसभरातून आपल्याकडून काही वाईट गोष्टी, वाईट विचार होता कामा नये. काही खाल्लं जातं, कोणाच्या घरी गेलं तर काहीतरी आपल्याला दिलं जातं, आपण खातो किंवा कुठेतरी आपण जातो, तर अशा गोष्टी आपल्याकडून दिवसभरातून होऊ नये यासाठी सकाळी आपण अंघोळ करतो तेव्हा शुद्ध असतो, तेव्हाच हा अध्याय वाचून घ्यायचा, म्हणजे दिवसभराचं टेन्शन नाही. तर नक्की वाचा, लाभ तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.